आपल्याला जरी वाटत असलं की आपण ही गोष्ट करू शकणार नाही किंवा आपल्याच्याने होणार नाही, तरी पण आपण स्वतःला एक चान्स दिला पाहिजे. ग्रॅज्युएशनचा जो सब्जेक्ट आहे तो तुम्ही छान निवडा, त्यात पण चांगली मास्टरी असू द्या, जेणेकरून आपल्याला जर यदा कदाचित गरज पडली तर आपल्याला प्लॅन बीकडे पण जाता येईल असं मला वाटतं. दिल्लीला असताना काही दिवस असताना रूममध्ये मी एकटाच होतो जो योग आणि ध्यानधारणा करायचो आणि मी एकटाच आज पास झालेलो आहे. त्यामुळे I do not fear the person who knows 10,000 moves, but I fear the person who has practiced one move 10,000 times. I think that is what revision is in process of any competitive examination. पण ते म्हणायचे की तू पास झाला किंवा नाही झाला तरी आमच्यासाठी तू तितकाच महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं असे मित्र आपल्याला प्रत्येकाला असायला हवेत. सरांचा वाटा ही मी हे स्वप्न बघण्यामध्ये पण सुरुवात जिथून झाली त्याच व्याख्यानानंतर मी या क्षेत्राकडे बघायला सुरुवात केली.
आता आपण ऐकणार आहोत आविष्कार डेरलेला. आविष्कार हा मूळचा नाशिक जिल्ह्यामधील निफाड गावामधला. 12वीपर्यंतचं शिक्षण त्याचं निफाडमध्येच झालं. त्याच्यानंतर BSc हे त्यांनी पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजमधनं केलेलं आहे. चाणक्यमध्ये आविष्कारनी प्रिपरेटरी कोर्स केला. त्या कोर्सच्या वर्षीच वनवासी कल्याण आश्रमाला आपले विद्यार्थी भेट देतात आणि ह्याच्यामधनंच चाणक्याचं वैशिष्ट्य दिसून येतं की पुस्तकी अभ्यास तर करायचाच आहे, परीक्षेमध्ये उत्तम मार्क मिळवायचे पण आहेत, पण हे सगळं शेवटी ज्या समाजासाठी करतोय आपण त्या समाजाला पण बरोबर समजून घ्यायचंय. हे समजलेला म्हणजे आविष्कार. त्यामुळे कोर्स करता करता वनवासी कल्याण आश्रमामध्ये काम पण करून आलेला आहे तो, ट्रायबल स्टडी टूर. त्याच्या पुढच्या वर्षी धर्माधिकारी सरांनी विशेष 40 सत्रांचा वर्षभरचा एक कोर्स घेतला, त्याला मी GS special course असं नाव दिलं होतं. त्याच्यामध्ये पण आविष्कार सहभागी झालेला होता. आविष्कारला रँक 604 मिळालेली आहे. त्याचा ऑप्शनल अँथ्रोपॉलॉजी होता आणि सर्वात विशेष म्हणजे त्याला हार्मोनियम आणि बासरी वाजवण्याचा छंद आहे आविष्कार.
उपस्थित सर्व मान्यवर, आपली सर्वांचे लाडके श्री धर्माधिकारी सर आणि इथे जमलेले सर्व विद्यार्थी मित्र, स्वप्न घेऊन आलेले सर्व माझे सहकारी असं मी म्हणेन.
सुरुवात करताना मी एक प्रसंग सांगेन. नाशिकला सुमारे 8 ते 10 वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. नाशिकला मी आणि माझे वडील एका कार्यक्रमासाठी गेलो होतो. नेहमीप्रमाणे इंडियन स्टँडर्ड टाईमनुसार 6च्या कार्यक्रमाला आम्ही 6:10ला पोहोचलो आणि स्टेजवर एक व्यक्ती बसलेला होता आणि तो बघत होता की कोण कोण येत आहे आणि लोक येत आहेत, बसत आहेत. आणि साधारण 6:15ला वगैरे कार्यक्रम चालू झाला. त्यावेळी that was the first time Avinash Dharmadhikari सरांची आणि माझं एक इंटरॅक्शन झालं. तो माझ्यासाठी एक कल्चरल शॉक होता, कारण 6 म्हणजे 5:55 तेव्हा मला माहीत नव्हतं. आणि त्यानंतर सरांचे अनेक व्याख्यानं मी ऐकले. माझ्या सर्वात आवडत्या पुस्तकांपैकी एक म्हणजे नवा विजयपथ. त्यातले विनोद मला अजूनही सर्वोत्तम वाटतात. आजही मला कोणी पिझ्झा किंवा समोसा खायला म्हटलं की मी म्हणतो की एवढं हेल्दी नको मला आज. तर सरांचा वाटा ही मी हे स्वप्न बघण्यामध्ये पण सुरुवात जिथून झाली कदाचित त्याच व्याख्यानानंतर मी या क्षेत्राकडे बघायला सुरुवात केली. त्यानंतर माझा प्रवास थोडक्यात, मी 12वीपर्यंत शिक्षण नाशिकमध्ये निफाडमध्ये केलं. त्यानंतर फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये आलो. तो माझ्या आयुष्यातला एक टर्निंग पॉईंट होता असं मी म्हणेन. आणि आल्यानंतर कॉलेजला ॲडमिशन झाल्याच्या दिवशीच आम्ही चाणक्यमध्ये पण ॲडमिशन घेतलेलं. तर तिथून प्रिपरेटरी कोर्सला सुरुवात झाली आणि हा विषय काय आहे, UPSC परीक्षा म्हणजे काय आहे हे मला कळायला त्यावेळी सुरुवात झाली. त्यानंतर कॉलेजमध्ये असताना बऱ्याच ॲक्टिव्हिटीज केल्यात. जसं वनवासी कल्याण आश्रमाला जाण्याची संधी मला आपल्या परिवाराच्या माध्यमातून मिळाली. त्याचसोबत मी प्रबोधिनीशी सुद्धा संलग्न होतो. मला सांगायला आनंद वाटतो की सरांना आणि माझ्यामध्ये काही काही गोष्टी साम्य आहेत. मला खूप आनंद होतो की प्रबोधिनीशी मी सुद्धा कनेक्टेड आहे. तर त्यांच्यामार्फत पण पाणी संवर्धनाचं काम असेल किंवा आसाममध्ये जाऊन ज्ञानसेतूचं काम असेल, ही कामं केलीत. तर त्यामध्ये जी स्वची ओळख आहे, जे आपण सर पण नेहमी सांगतात की तुम्ही तुमची आवड कुठे आहे हे ओळखा आणि त्या क्षेत्रामध्ये तुम्ही पुढे तुमचं करिअर करा किंवा तुमचं आयुष्य त्यामध्ये व्यतीत करा. पण हे कळणार कसं, तर अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमधून असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपोजर घेऊन आपण समजून घेऊ शकतो की मला नेमकं काय आवडतं, हे माझं क्षेत्र आहे की नाही. फॉर इन्स्टन्स, मी लास्ट इयरला असताना प्रोजेक्ट असतो आपल्याला, तर त्या ठिकाणी मी प्रोजेक्टचं काम करायचो, तर त्यावेळी कळलं की हे माझं क्षेत्र नाही. तर असं आपल्याला कळू शकतं की हे आपलं क्षेत्र आहे किंवा नाही. तर त्यासाठी वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आपण सहभाग घेणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
त्यानंतर UPSCतला प्रवास थोडक्यात सांगतो. हा माझा तिसरा अटेम्प्ट होता. सुदैवाने आणि देवाच्या कृपेमुळे तिन्ही वर्षी मी प्रिलिम्स पास झालो. त्यानंतर पहिल्या वर्षी मेन्स पास नाही झालो, सेकंड इयरला इंटरव्ह्यूपर्यंत पोचलो आणि इंटरव्ह्यूपर्यंत पोचूनसुद्धा ज्यावेळी आपलं सिलेक्शन होत नाही त्यावेळी ती म्हणजे खूपच वाईट वाटतं आपल्याला. म्हणजे अभिजित सरांनी पण सांगितलं की 2 वेळा इंटरव्ह्यूला पोचूनसुद्धा ज्यावेळी आपलं नाव त्या PDFमध्ये दिसत नाही, so that is a very heart breaking moment for any person. आणि त्या मुमेंटला मला असं वाटलं की आता आपण पुढे कंटिन्यू नाही करू शकणार. But I don't know, somehow prelims पण मी दिली. 7 दिवसांच्या अंतरानंतर प्रिलिम्स होती, परत सुदैवाने मी पास झालो. आणि त्यानंतर अचानकच काहीतरी शक्ती आली आणि मी 3 महिने खूप छान अभ्यास केला आणि आज मी इथे उभा आहे. तर आपण जे बोलतो की you are stronger than you think, ते मला ह्या मागच्या वर्षामध्ये कळालेलं आहे की आपल्याला जरी वाटत असलं की आपण ही गोष्ट करू शकणार नाही किंवा आपल्याच्याने होणार नाही, तरी पण आपण स्वतःला एक चान्स दिला पाहिजे आणि आपण त्या माध्यमातून समजून घेऊ शकतो की आपल्या आंतरिक शक्ती, आपल्यात किती शक्ती आहे आणि आपण काय करू शकतो. या अटेम्प्टबद्दल एक खास गोष्ट, यावर्षी मी SA आणि एथिक्सचा सरांनी मेन्ससाठी टेस्ट सिरीज घेतलेली होती आणि ती मी सरांकडे लावलेली होती. मला खूप छान एन्करेजिंग कमेंट्स सरांकडून मिळाल्या. सरांच्या कमेंट्ससाठी म्हणून मी अधिकाधिक जोमाने SA लिहायचो आणि सर सांगायला आनंद वाटतो, आज मार्कशीट आलेले आहेत. या दोनच सब्जेक्टमध्ये मला 120च्या वर मार्क्स आहेत आणि त्यामुळेच आज मी इथे उभा आहे असं मला वाटतं. अजून एक टीप म्हणून सांगतो की जनरली एका पर्टिक्युलर वयानंतर आपल्याला काही गोष्टी करायला संकोच होतो. फॉर इन्स्टन्स स्टेज फिअर असेल तर लास्ट इयरला मला असं जाणवलं की इंटरव्ह्यूमध्ये आपलं इंग्लिश जरी आपल्याला येत असलं तरी व्हॉइस मॉड्युलेशन असेल किंवा इतर गोष्टी, स्टेज फिअर असेल, यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम येतो आहे. तर मी गावात एक छोटा इंग्लिश स्पीकिंगचा कोर्स आहे, तिथं लहान लहान मुलं यायची, तर मी त्यांच्यासमोर जाऊन महिना दीड महिना छान प्रॅक्टिस केली आणि I think त्यामुळेच मला थोडे मार्कांमध्ये पण यावर्षी इम्प्रूव्हमेंट दिसलं. तर I think अशा प्रकारच्या ज्या गोष्टी ज्या आपल्याला करायला संकोच वाटू शकतो पण त्या गरजेच्या असतात, त्या आपण केल्या पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर UPSCच्या प्रोसेसबद्दल गेल्या 3-4 वर्षामध्ये मला काय समजलं, तर एक मला असं वाटतं की एक स्टोरी आहे ज्याच्यामध्ये एक हत्ती असतो आणि त्याला आंधळे लोक वेगवेगळ्या साईडने बघत असतात, तर ते ज्या ठिकाणी त्याला हात लावतील त्यानुसार त्यांचं परसेप्शन होतं. असंच UPSCचं पण आहे असं मला वाटतं. जर एखाद्या व्यक्तीने पहिल्याच अटेम्प्टमध्ये खूप छान रँक मिळवली तर त्यांना ती कदाचित थोडी सोपी वाटू शकते. एखाद्या व्यक्तीला खूप जास्त अटेम्प्ट्स लागले तर ती त्यांना अवघड वाटू शकते. एखाद्या व्यक्तीला नॅचरली जर लिहिण्यामध्ये आणि इंटरव्ह्यूसाठी बोलण्यामध्ये जर रस असेल किंवा त्यामध्ये गती असेल तर त्यांना या गोष्टी सोप्या जातात. तर मला वाटतं की हे परसेप्शन प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, परंतु आपण ॲज अन इंडिव्हिज्युअल प्रत्येकाचा पर्स्पेक्टिव्ह घेऊन तुम्ही स्वतःची एक स्ट्रॅटेजी बनवली पाहिजे. कारण इथं समजा 100पेक्षा जास्त आज लोक उपस्थित आहेत, प्रत्येकाचा बॅकग्राऊंड वेगळा आहे. फॉर इन्स्टन्स अभिजित सर आणि आम्ही फर्ग्युसन कॉलेजमधून आहोत, आमचा बॅकग्राऊंडमध्ये सिमिलॅरिटी आहे, परंतु प्रत्येक जणाचा बॅकग्राऊंड वेगळा आहे, त्यामुळे प्रत्येकाचा पर्स्पेक्टिव्ह वेगळा असेल. ज्या गोष्टी आमच्यासाठी वर्क झाल्या कदाचित त्या तुमच्यासाठी होणार नाहीत, त्यामुळे प्रत्येकाकडून ऐकून त्या गोष्टी ट्रायल अँड एरर करून आपण एक स्ट्रॅटेजी प्रत्येकाने स्वतःची बनवली पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर या प्रोसेसमध्ये जसं सरांनी सांगितलं की जास्त दिवस जास्त वर्ष पण लागू शकतात, तर तो पेशन्स कसा ठेवायचा आणि आपण टिकून कसं राहायचं याच्यामध्ये म्हणजे सर पण नेहमी सांगत असतात की योग आणि ध्यानधारणा या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आज आमचे बंधू इथं आलेले आहेत, ते असिस्टंट टाउन प्लॅनर आहेत. मी त्यांच्यासोबत साधारण 1 वर्ष राहिलो आहे. मेडिटेशन आणि योग या दोन्ही गोष्टी ते पण रेग्युलरली करतात, त्यांच्यामुळे मला पण सवय लागली. आणि आमच्या दिल्लीला असताना काही दिवस असताना रूममध्ये मी एकटाच होतो जो योग आणि ध्यानधारणा करायचो आणि मी एकटाच आज पास झालेलो आहे. त्यामुळे मला असं वाटतं की इवन पुढच्या आयुष्यात पण जसं पाखरे सरांचं आता गडचिरोलीमध्ये पोस्टिंग झालं तर those task are very demanding. So तुम्ही त्या गोष्टीला पूर्ण न्याय देण्यासाठी मेंटली आणि फिजिकली फिट असणं गरजेचं आहे. त्यासाठी मला वाटतं या दोन गोष्टी आपलं सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर चांगलं ठेवण्यासाठी खूप मदत करू शकतं असं मला वाटतं. आणि स्पर्धा परीक्षेच्या बाबतीत व्हिज्युअलायझेशन ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. आपले भीष्मराज बाम सरांचं विजयाचं मानसशास्त्र हे एक पुस्तक मी वाचलं होतं आणि त्यांच्या बऱ्याचशा व्याख्यानांमध्ये सुद्धा त्यांनी स्पोर्ट्स पर्सन कशा प्रकारे व्हिज्युअलायझेशन टेक्निक्स वापरून त्यांचा परफॉर्मन्स बेटर करतात, तर त्याच पद्धतीने आपण UPSC किंवा MPSC या परीक्षांमध्ये सुद्धा त्याचा उपयोग करू शकतो असं मला वाटतं. त्यानंतर अभ्यासाच्या बाबतीत सर्वात महत्त्वाची काय गोष्ट असेल तर रिव्हिजन असं मला वाटतं.
ब्रुसलीचं एक वाक्य आहे, "I do not fear the person who knows 10,000 moves, but I fear the person who has practiced one move 10,000 times." I think that is what revision is in process of any competitive examination. तर त्या पद्धतीने आपण रिव्हिजनवर फोकस दिला पाहिजे आणि फक्त how much revision do we do हे महत्त्वाचं नाही, तर आपण ती कशा प्रकारे करतो, आपण ॲक्टिव्ह रिकॉल करतोय का, आपण ज्या पद्धतीने रिव्हिजन करतोय त्या पद्धतीने आपल्याला लक्षात राहत आहे का, ही सुद्धा गोष्ट महत्त्वाची आहे. कारण गेल्या 3 वर्षात बऱ्याच माझ्या मित्रांना मी भेटलो तर माझ्या लक्षात आलं की बऱ्याच लोकांच्या टेक्निकसुद्धा चुकीच्या असतात. तर त्यामुळे सुद्धा त्यांना म्हणजे दिवस रात्र मेहनत करून पण आउटपुट पाहिजे तेवढा येत नाही. तर त्यामुळे टेक्निकसुद्धा जर आपली चुकीची असेल कधी तर आपण त्यावर काम केलं पाहिजे असं मला वाटतं. त्यानंतर गेली 4 वर्ष मी या प्रोसेसमध्ये आहेत. मला असं वाटतं की जसजसा वेळ वाढत जातो तसतसं आपल्यावर पर्सनली आणि समाजाचं पण नकळत प्रेशर यायला लागतं की आपल्याला कधी यश मिळणार, आपल्याला कधी यातून आपण बाहेर पडणार, असं एक आपल्याला वाटायला लागतं. तर त्यामध्ये योग आणि मेडिटेशन तर मी सांगितलंच, पण त्या व्यतिरिक्त म्युझिक ऐकणे असो, वर्कआउट करणे म्हणजे खेळ असो किंवा जिममधला व्यायाम असो, या कोणत्याही गोष्टी असू शकतात किंवा छान छान पुस्तकं वाचणं असो, या गोष्टींमुळं आपण स्वतःला ग्राउंडेड ठेवू शकतो. आपण स्वतःला या प्रोसेसमध्ये एक हॅपी पर्सन, हॅपी ॲस्पिरंट म्हणून कंटिन्यू करू शकतो असं मला वाटतं. तर त्या गोष्टीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. सोशल मीडिया बाबतसुद्धा थोडंसं बोलीन, मे बी काही लोकांना आवडणार नाही, पण इंस्टाग्राम हे टाळायलाच पाहिजे असं मला वाटतं. माझे बरेच मित्र आहेत, ते इंस्टाग्राम खूप जास्त वापरतात आणि त्यामुळे त्यांचा अटेन्शन स्पॅन कमी झाला आहे आणि मग प्रिलिम्सला खूप प्रॉब्लेम येतो आणि मेन्स तर 3 तासाची असते. त्यामुळे शक्य तितकं टाळा, बंद ठेवलं तरी चालेल, काही फरक पडत नाही. त्यामुळे आपण साधे व्हॉट्सअप वगैरे वापरलं तरी चालेल. लास्टकडे येतो. सर, मला इंटरव्ह्यूमध्ये दासा सरांनी विचारलं की "Avishkar, tell me the happiest moment of your life." आणि त्यावेळेला मला अचानक आठवलं, आपलं बहर शिबिर होतं सर, त्यामध्ये असाच एक प्रोग्राम होता, क्लायमेट चेंजवरती डिबेट होतं आणि त्यामध्ये मी समोर उभे राहिलो आणि बोलत होतो. तर त्यावेळी पाऊस आला होता. तर मी सहज म्हणालो की बहुतेक पावसाला पण आपलं म्हणणं मांडायचं म्हणून तेवढा जोरजोराने येतोय. आणि सर, तुम्ही ते लक्षात ठेवून माझं कौतुक केलं होतं नंतर आणि आत्तापर्यंत मला त्या मोमेंटला जेवढा आनंद झाला तो कधीच झाला नव्हता. तर मी सरांना ते सांगितलं की आमच्या इथे एक रिटायर्ड ब्युरोक्रॅट आहेत, त्यांनी मला असं कौतुक केलं होतं, तर त्यांना पण छान वाटलं. आणि शेवटी येताना सरांनी एका कार्यक्रमात असं पण म्हटलं होतं की सर ज्यांना रागवतात ते विद्यार्थी पण पुढे जाऊन म्हणजे पास होतात किंवा आयुष्यात छान करतात. आणि एकदा मला पण सर जरा रागवले होते, बट I think त्याचं फळ आज मिळालेलं आहे. आणि शेवटाकडे जाताना प्लॅन बीबद्दल पाखरे सरांनी पण सांगितलं. मला पण असं वाटतं की ग्रॅज्युएशनचा जो सब्जेक्ट आहे तो तुम्ही छान निवडा, त्यात पण चांगली मास्टरी असू द्या, जेणेकरून आपल्याला जर यदा कदाचित गरज पडली तर आपल्याला प्लॅन बीकडे पण जाता येईल असं मला वाटतं. सरते शेवटी मी माझ्या सर्व मित्रपरिवाराचे आभार मानतो. इथे माझे काही मित्र आलेले आहेत. मी त्यांना नेहमी म्हणायचो की आपण पास झाल्यानंतर मोठी पार्टी करू, पण ते म्हणायचे की तू पास झाला किंवा नाही झाला तरी आमच्यासाठी तू तितकाच महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं असे मित्र आपल्याला प्रत्येकाला असायला हवेत. या व्यतिरिक्त मी सरांचे आणि Chanakya Mandal परिवाराचे पण खूप खूप अभिनंदन मानतो. खरं तर आपण आपल्या परिवारातले लोकांचे आभार मानायचे नसतात, परंतु ही संधी आहे. मला असं वाटतं की या क्षेत्राची मला आपण ओळख करून दिलीत आणि खूप फॅसिनेटिंग क्षेत्र आहे. अजून तर सुरुवात व्हायची आहे, पण ओळख करून दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि या व्यतिरिक्त माझे आई वडील जे आज येऊ शकले नाहीत, पण त्यांनी मला भरभक्कम साथ दिली आणि प्रत्येक गोष्टीमध्ये मला सपोर्ट केला, त्यांचं पण मी खूप खूप आभार मानतो आणि संपवतो. धन्यवाद.